Rahaupdatenews.
Chhatrapati Rajarshi Shahu Maharaj जयंती 26 जून रोजी मराठा समाज विकास मंडळ चाळीसगाव यांची बैठकीत नियोजन. छत्रपती राजर्षी शाहू महाराज मराठा समाज विकास मंडळ चाळीसगाव तालुक्यातील सर्व समाज बांधवांच्या माध्यमातून मंडळाचे अध्यक्ष रमेश आबा चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली सालाबादाप्रमाणे छत्रपती शाहू महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात येते. 1972 सालापासून स्थापन झालेले छत्रपती राजर्षी शाहू महाराज समाज विकास मंडळाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी देवराम भाऊ बिडे व तत्कालीन मंडळातील सदस्य यांनी जयंती व समाजाच्या उन्नतीसाठी समाजाचे विविध उपक्रम हाती घेऊन मंडळाचे कार्य अबाधित चालू ठेवले. समाजाच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी मंडळाची निर्मिती करण्यात आली. तेव्हापासून ते आजपर्यंत सालाबादप्रमाणे समाजाच्या वतीने जयंती साजरी केली जाते. यावर्षी देखील विविध उपक्रम, व्याख्यान व मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. तरी समाजातील सर्व समाजबांधव, युवा कार्यकर्ते यांनी समाजाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन अध्यक्ष रमेश आबा चव्हाण, माजी अध्यक्ष भीमराव महाराज चव्हाण यांनी आवाहन केले आहे. समन्वय समिती व उत्सव समितीची निवड उत्साहात करण्यात आली व सर्वांनी कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन समाजातील लोकप्रतिनिधी, छत्रपती शाहू महाराज प्रेमी यांनी कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन समन्वय समिती व उत्सव समितीच्या माध्यमातून करण्यात आले. मंडळाच्या वतीने उत्सव समितीचे अध्यक्ष म्हणून योगेश कापसे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. मंडळातील सदस्यांनी योगेश नाना कापसे यांचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या व पुढील उपक्रम उत्साहात पार पाडण्याचे प्रोत्साहन मंडळाच्या वतीने करण्यात आले. यावेळी हे समाजबांधव उपस्थित होते. भाऊसाहेब तात्या जाधव, जिल्हा परिषद सदस्य विनायक मांडोळे, संजय कापसे, विलास बापू दुशिंग, निंबाभाऊ जगताप, मधुभाऊ गुंजाळ, संजय दुशिंग, एकनाथ माळकर सर, रोहित जाधव, बापू शिंदे पत्रकार, योगेश कापसे पत्रकार, विजय गायकवाड, शांताराम कदम, धनंजय मराठे, विजय पांगारे, गौरव कापसे, शुभम मांडोळे, सुनील पाटील व इतर समाजबांधव उपस्थित होते. मोठ्या संख्येने जयंती उत्साह पार पडणार आहे. सर्व बांधव भगिनी यांनी आपली उपस्थिती देण्याचे आवाहन समाजाच्या जबाबदार व्यक्तींनी आवाहन केले आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
करायची सुरुवात.
छत्रपती शाहू महाराज की जय.
जय शिवराय, जय शाहू महाराज.
छत्रपती शाहू महाराज समाज विकास मंडळ चाळीसगाव यांच्या वतीनं, उत्सव समिती चाळीसगाव यांच्या वतीनं छत्रपती शाहू महाराजांची जयंती दरवर्षी सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी 26 जून रोजी मोठ्या उत्साहाने साजरी करण्याचं उत्सव समितीने ठरवलेलं आहे. तरी तालुक्यातील सर्व समाज बांधव व सर्व समाज बांधवांनी या जयंतीसाठी उपस्थित राहून, आवर्जून उपस्थित राहून व्याख्यानाचाही कार्यक्रम ठेवलेला आहे, मिरवणुकीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी समाज बांधवांनी आपलं दैवत शाहू महाराजांच्या जयंतीसाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून सहकार्य करावे ही आग्रहाची नम्रतेची विनंती. जय शाहू महाराज.
छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या 191व्या जयंतीनिमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या 26 जून रोजी संपूर्ण चाळीसगाव तालुक्यातील छत्रपती शाहू महाराज विकास मंडळाच्या वतीने समाजाचे अध्यक्ष रमेशआबा चव्हाण, माजी अध्यक्ष भीमरावजी महाराज व सर्व समाज बांधवांच्या वतीने शाहू महाराज जयंती ही मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरी करण्याचं ठरवलेलं आहे. येत्या 26 तारखेला गुरुवार रोजी सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने येणाऱ्या कार्यक्रमासाठी चांगली उपस्थिती या ठिकाणी द्यावी. कार्यक्रमाचं रूपरेषा, कार्यक्रमाचं नियोजन अतिशय सुंदर या ठिकाणी केलेलं आहे. महिला मंडळ देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं. ज्या छत्रपती शाहू महाराजांनी या समाजासाठी, इतर समाजासाठी, समाजाच्या आरक्षणासाठी खूप चांगलं भरीव योगदान या ठिकाणी या समाजासाठी छत्रपती शाहू महाराजांचं या ठिकाणी आहे. तरी कृपया सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमासाठी व्याख्यानाचा देखील या ठिकाणी चांगलं सुंदर असं व्याख्यान त्या ठिकाणी करण्याचं योजले आहे.
आणि व्याख्यान.
तरी या व्याख्यानाचा देखील या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. मिरवणूक देखील या ठिकाणी चांगल्या मोठ्या उत्साहाने या ठिकाणी सर्व तरुणांनी, संपूर्ण तरुणाई या कार्यक्रमासाठी येतील अशी अपेक्षा सर्व समाज बांधवांना या ठिकाणी आहे. आणि या कार्यक्रमासाठी विनीत म्हणून सर्व समाज बांधव, शाहू मराठा विकास मंडळ, महिला मंडळ आणि उत्सव समितीच्या वतीने व समन्वय समितीच्या वतीने सर्वांना या ठिकाणी विनंतीची, आग्रहाची विनंती या ठिकाणी सांगण्यात येत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.